वरसोलीत महाराष्ट्राचा मराठी महोत्सव सुरू, अभिनेते प्रवीण तरडे यांच्या हस्ते उद्घाटन. अलिबागजवळच्या वरसोली समुद्रकिनाऱ्यावर महाराष्ट्राचा मराठी महोत्सवाला सुरुवात झाली आहे. हा महोत्सव 5 दिवस सुरू राहणार आहे. वरसोली बीच फेस्टिवलमधील कलाकृती ठरत आहेत आकर्षणाचा भाग. अभिनेते दिग्दर्शक प्रवीण तरडे यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन झालं. टुडेज युथ सोशल फाउंडेशननं याचं आयोजन केलंय. पुढील काही वर्षात हा महोत्सव अलिबागची ओळख ठरेल, असं प्रवीण तरडे यांनी यावेळी सांगितलंय.
शेतकऱ्यांच्या मुलांच्या लायब्रऱ्यांसाठी मी अनेक गोष्टी करतो. त्याच्यासाठी मी तिथल्या कंपन्यांच्या, आमच्या इंडस्ट्रीयल ह्याच्यातली CSR फंडांची मदत घेतो. पण येन केन प्रकारेण मनातली स्वप्न ही तिथपर्यंत कशी पोचतील, तळागाळातल्या ह्याच्यापर्यंत, तर निखिल आणि त्याच्या मित्रांनी जो तुम्ही घाट घातलाय त्याला अगदी माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. आणि जिथं जिथं मी जाईल तिथं तिथं तुम्ही म्हणजे किल्ल्यांची साफसफाई, किल्ल्यांचं महत्व, त्याबरोबर आदिवासी पाड्यातल्या महिलांना सॅनिटरी पॅड्सचं महत्व समजावून सांगणे ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे इतक्या तरुण वयात इतका सामाजिक दृष्टिकोन ठेवणं आणि तो वाढीस नेणं, अशा दृष्टिकोन असलेल्या पोरांची एक फळी गोळा करणं आणि त्यांना बरोबर घेऊन ही कामं करणं ही भविष्यातल्या खूप सुंदर गोष्टीची नांदी असते. आज पुण्यामध्ये, कदाचित आम्ही ज्या शहरात राहतो पुण्यात, तिथं अशा महोत्सव मागचे अनेक वर्ष वेगवेगळ्या पद्धतीचे महोत्सव गेले. म्हणजे अगदी सवाई गंधर्व गाण्याचा जो शास्त्रीय संगीताचा गाण्यांचा महोत्सव धरला तर त्यांनी सुद्धा आता 50शी पार केलेली आहे. त्यामुळं कुठल्याही शहरातला असा महोत्सव त्या शहराला खूप पुढे घेऊन जातो. आता माझ्या मते महोत्सवाचं दुसरं तिसरंच वर्ष आहे, बरोबर ना? दुसरंच वर्ष आहे. ही सुरुवात आहे. येणाऱ्या 10, 15, 20, ज्यावेळी या महोत्सवाचं 25वं वर्ष याच मैदानात, याच व्यासपीठावर साजरं केलं जाईल, त्यावेळी त्या महोत्सवाचं स्वरूप हे खूप पुढे गेलेलं असेल. हा महोत्सव अलिबागची ओळख संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर सर्वत्र झालेला असेल. कारण सुरुवात करणारी माणसं ज्यावेळी ती सुरुवात करतात त्यावेळी त्याचं व्यापक स्वरूप हे आपल्याला दिसत असतं. आणि आम्ही जे पुण्यातली पोरं आहोत, आमची संस्कारांची सुरुवातच अशा महोत्सवांमधून झालेली आहे. अलिबागची ओळख जगभर नेण्याचा प्रयत्न त्यांच्या या सामाजिक कार्यातून करतायत. खरं आता स्वप्नील ज्यावेळी मला बोलला की आमच्या संस्थेचं आमचं उद्दिष्ट आहे सॅनिटरी पॅड्स काही हजार महिलांपर्यंत, विशेष करून आदिवासी पाड्यांमध्ये त्या महिलांपर्यंत ते पोहोचवण्याचं हा खूप वेगळा उपक्रम आहे. म्हणजे या उपक्रमाचं जगभरातून खरं तर कौतुक झालं पाहिजे की अलिबागमधील तरुण इतकं पुढे जाऊन हा विचार करतायत. अनेक किल्ल्यांची साफसफाई असेल, तरुणांच्या मनात छत्रपती शिवाजी महाराजांनी जे किल्ल्यांच्या माध्यमातून साम्राज्य उभं केलं, त्या साम्राज्याची महती या पद्धतीनं पोहोचवणं या ग्रुपच्या माध्यमातून केलं जातं. आज पहिलाच दिवस आहे महोत्सवाचा आणि गर्दी त्याला वाढतीये, हळूहळू सर्वजण येत आहेत. पुढच्या 2-3 दिवसात खूप मोठा विषय असेल हा. जाओ सरकारकडनं आता तर काय कोकणाचं काय बोलायचं, तुमच्याकडे 4-4 5-5 मंत्री आता आलेले आहेत. इथले स्वतः आमदार पण हे सरकारमधले आहेत, महेंद्र दळवी साहेब, आमचे खूप चांगले संबंध आहेत त्यांच्याशी. माझ्या चित्रपटात पण त्यांचा उल्लेख आहे धर्मवीर भाग 2 मध्ये. त्यामुळं सगळ्यांनी आता त्या पद्धतीनं प्रयत्न करावेत आणि कालांतरानं परदेशातून सुद्धा पाहुणे, विशेष करून समुद्र किनारी जो जो महोत्सव साजरा केला जातो त्या महोत्सवाची ख्याती ही जगभर मोठी काय सांगतो, कारण जगभरातले जे जे मोठे फेस्टिवल होतात ते समुद्रकिनारी साजरे होतात, कारण त्याचं आकर्षण असेल आणि येणे जाण्याचे मार्ग मुंबईवरून हे खूप जवळचं असल्यामुळे. त्यामुळे पुन्हा एकदा स्वप्नील, तुझ्या संपूर्ण तरुण ग्रुपला माझ्याकडनं खूप शुभेच्छा.